नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. माझ्या लाडक्या बहिणींना हप्ता केव्हा मिळणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही जी हप्त्याची वाट पाहत आहात, ते हप्ता केव्हा येणार त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर लाडक्या बहिणी बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहेत, त्या आता Aditi Tatkare मॅडम यांनी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. केव्हा हप्ता येणार त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती Aditi Tatkare महिला व बाल विकास मंत्री यांनी काय माहिती सांगितली संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम माझ्या लाडक्या बहिणींसाठी ही अपडेट घेऊन आलेलो आहे मी. तुम्हाला 29 ते 30 तारखेपासून संपूर्ण लाडक्या बहिणींना त्यांना या महिन्याचा पगार मिळणार आहे. त्यांना 1500 रुपये ही रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्यावी. त्यासाठी तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट तर अगोदरच क्लिअर असतील, अशा लाडक्या बहिणींना तर काही टेन्शन नाही. पण ज्यांचे आधार सीडिंग राहिले असतील, ज्या लाडक्या बहिणीचे आधार सीडिंग राहिले असतील त्याच्यासाठी तुमचे हप्ते थांबले असतील तर तुम्ही लवकरात लवकर ह्या 2 दिवसात आधार सीडिंग करून घ्या. तुम्हाला Aditi Tatkare काय माहिती सांगतात ते चला पाहूया.
च्या बैठकीमध्ये
अरे काय करताय तुम्ही?
आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
2.5 लाखाच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे, 2.5 लाखाच्या आतल्या ज्या बहिणी आहेत, 2.5 लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी योजना, असं काही सुरू आहे का?
हा? कुठल्या 2.5 लाख? तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून ह्या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल GR वाचला तर आम्ही 10 वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या 2.5 लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. 2.5 लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल GR वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
पण आता संदर्भात चर्चा सुरू आहे काही?
नाही, पण आता किती
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो GR आहे, त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना 1500चा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना 1000 रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान 1500चा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे 1000 रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि 500 त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे 2 कोटी 47 लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला 2 कोटी 33 लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित.